नमस्कार, मी विजय होनमाने, अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचा सचिव आहे. ते हे बघा, इथं दारूच्या बाटल्या, तिथं सगळं हे आहे, तिथं दारूच्या बाटल्या आहेत, त्या सगळं हे हे दिसतंय. त्या कोपऱ्यात बी आहेत. हे नुसतं मतासाठी राजकारण चालू आहे. बाबासाहेबाचा पुतळा तिथं काहीच कृती नाही, नुसतं हे केलंय चबुतऱ्याचं तिथंही नाही. अण्णाभाऊ साठेंची बी तशीच अवस्था आहे. आणि हे तर हे आहे, हे आम्ही लोकवर्गणीतून सगळा अहिल्यादेवीचं हे सगळं हे केलेलं आहे. नगरपालिकेनं त्याची काहीच पाठपुरावा केलेला नाही. नुसतं आम्हाला एक फाईल दिली आहे आणि ते तुम्ही आता हे मंत्रालयातून परवानगी आणणं, कलेक्टर ऑफिसला हे करणं, मुख्याधिकाऱ्यांना प्रस्ताव सादर करणं, हे सगळं काम करायला पाहिजे होतं. त्यांनी काहीच कृती केलेली नाही ह्या संदर्भात. आणि आम्हाला निधी कमी पडला. जे काय आता त्या अहिल्यादेवीचा जवळजवळ 18 लाख रुपये त्या पुतळ्यासाठी हे आहे, त्याचं फाउंडेशन व्यवस्थित इथलं झालं नाही. एवढा मोठा ती स्टील बॉडी हे आहे, ते पुन्हा उकरून आम्ही हे केलेलं आहे. मग ह्या संदर्भात आता फक्त पुढाऱ्यांचं काय आहे, मतं मागण्यासाठी बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्यांच्या नुसता नावाचा उपयोग चालू आहे. कृपा करून माझ्या सर्व राजकीय पक्षांना आणि नेत्यांना विनंती आहे की समाजाच्या नावावर किंवा ह्या महापुरुषांच्या नावावर मतं न मागता तुमच्या स्वकर्तृत्वावर आणि तुमच्या ह्याच्यावर मतं मागावी, एवढी कृपा करून आमची विनंती आहे. हे आम्ही सगळं लोकवर्गणीतून उभा केलेला आहे. कुठल्याही पुढाऱ्याकडून आम्ही असं वर ह्याच्या स्वरूपात न मागता आम्ही सगळं ही लोकवर्गणीतून चालू आहे. तरी याचा हे करून एवढीच आमची विनंती आहे.
इथं दारूच्या बाटल्या आहेत.
हा.
इथं पवित्र जागा असताना स्मारकाची इथं
सगळे दारूच्या बाटल्या आहेत, गांजाच्या पुड्या आहेत. आपण काय करायचं ना, सगळं दुर्लक्ष आहे नगरपालिकेचं. काय हे बोलून उपयोग नाही.